नमस्कार. विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहारात अळ्या, प्रशासनाच्या हलगर्जीपणाचा धक्कादायक प्रकार उघड. कळंब, तारीख पाच मार्च. शासनाने विद्यार्थ्यांसाठी पोषण आहाराच्या माध्यमातून त्यांचे आरोग्य सुधारावे असा हेतू ठेवला असताना कळंब तालुक्यातील पाथर्डी जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या आहारामध्ये अळ्या आढळून आल्या आहेत. या धक्कादायक प्रकारामुळे पालक आणि ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळ, जबाबदार कोण? शालेय पोषण आहाराअंतर्गत विद्यार्थ्यांना देण्यात आलेल्या Millets nutrition bar, mild nutrition bar या खाद्यपदार्थामध्ये अळ्या आणि अन्य दूषित पदार्थ असल्याचे स्पष्ट झाले आहे. विद्यार्थ्यांनी हे खाद्यपदार्थ खात असताना त्यांना संशय आल्याने त्यांनी ते तपासले असता त्यात अळ्या असल्याचे निदर्शनास आले आहे. पालकांचा संताप, दोषींवर कारवाईची मागणी. या प्रकारामुळे पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या संबंधित ठेकेदार, शाळा प्रशासन आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. प्रशासनाकडून दुर्लक्ष. शालेय पोषण आहाराच्या गुणवत्तेबाबत कोणतीही तपासणी न करता अन्न विद्यार्थ्यांना देण्यात आले. या निष्काळजीपणामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. संबंधित आहाराची तपासणी न करता पुरवठा करणाऱ्या कंपन्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई केली जावी अशी मागणी होत आहे. शिक्षण विभाग आणि प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने कठोर निर्णय घ्यावेत, अन्यथा मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडले जाईल असा इशारा पालकांनी दिला आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र शासन अ, शालेय पोषण आहार आणि प्रधानमंत्री पोषण शक्ती याच्या अंतर्गत शाळेला दिले जाणारे जे मिलेट्स आहेत, बिस्किट्स, याचं काल शाळेच्या वतीनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथर्डीच्या वतीनं वाटप करण्यात आलं. घरी आल्यानंतर जे हे फोडल्यानंतर त्यामध्ये आळ्या आणि किडे दिसून आले. त्यानुसार शिक्षण अधिकारी यांना संपर्क केला आणि त्यांच्या आदेशानुसार आज केंद्र प्रमुख या ठिकाणी पंचनाम्यासाठी भेट देण्यासाठी आले. त्यांच्या समक्ष या ठिकाणी पंचनामा केला आणि बरेचसे रँडमली पॉकेट्स या ठिकाणी फोडले. जवळपास पन्नास पॉकेट फोडले. त्याच्यातल्या जवळपास प- पन्नास टक्के अंदाजे या ठिकाणी आळ्या, किडे आणि जाळ्या अशा प्रकारचे दिसून आलेले आहेत. ही अतिशय गंभीर बाब आहे. याची शासनानं अ, शिक्षण अधिकारी तसेच जिल्हाधिकारी आणि वरिष्ठ पातळीवर मंत्री महोदय यांनी तात्काळ याची दखल घेऊन पूर्ण राज्यातील याचा पुरवठा बंद करावा किंवा दर्जेदार उत्पादन देणाऱ्या मॅन्युफॅक्चर कंपनीलाच याचं प्रोडक्शन करण्यास सांगून त्याचं वाटप करावं. अन्यथा यापुढे जर अशा घटना घडल्या तर तालुकास्तरीय आणि जिल्हा स्तरावर तीव्र प्रकारचं आंदोलन या ठिकाणी नागरिकांनी करायचं, पालकांनी करण्याचं ठरवलेलं आहे. धन्यवाद.